मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की आपल्या मापाची परफेक्ट कटोरी आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे आणि टक्स पण कशा पद्धतीने मोजायचा आहे. ब्लाऊजवरून सुद्धा तुम्हाला तो मोजता आला पाहिजे. त्याचं मार्किंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि एक आपण मधून टक्स देत असतो, टू पीस सारखे दिसते बघा, तो बऱ्याच जणींना आवडतो आणि तो दिल्याच्या नंतर भागसुद्धा एकदम असा खोलगटसुद्धा तयार होतो आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतो आणि बसायला सुद्धा खूप अशी व्यवस्थित बसते. ते सुद्धा कशा पद्धतीने वाढवायचं आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे बघू शकता हे पेपर कटिंग केलेलं आहे मी पहिल्या मापाचं. हे पहा, असं ठेवून घ्यायचं आहे बरोबर. अस्तरचा कपडा बाजूला घेते म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं. हे पहा, हे मी कटिंग करून घेतलेलं आहे, पण तुम्हाला मी ह्याच्यावरती दाखवते, जवळून दाखवते जरा, म्हणजे समजायला तुम्हाला सोपं पडेल. आता इथे बघू शकता आहे असंच हे मी कटोरीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. फक्त मी काय केलेलं आहे पहा, आहे असंच केलं. इकडची बाजू अर्धा इंच वाढवली आणि ही खालची बाजू फक्त अर्धा इंच वाढवलेली आहे. तेच तुम्ही करायचं आहे. बाकीचं बघू शकता इकडचं आहे असं ठेवायची आहे आपली तयार कटोरी. फक्त तुम्ही काय करायचं आहे, ही बाजू अर्धा इंच खालची आणि ही बाजू अर्धा इंच वाढवायची आहे. ते कशासाठी, कारण की मधून जर आपण टक्स देणार असाल तर काय होईल, टक्स दिल्याच्या नंतर अशा पद्धतीने ते फोल्ड होऊन जातं, म्हणजे जेणेकरून तिथे खोलगट भाग आपला तयार होतो, जोडायला मग ही कमी पडते. त्यासाठी फक्त ही बाजू आणि हीच बाजू आपल्याला इथे वाढवून घ्यायची असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे कटोरी सर्वात आधी जोडून तयार करायची आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. ही आतली बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. ही अस्तर आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे तुमचं उलटसुद्धा होणार नाहीये. बघू शकता अशा पद्धतीने हे ठेवून घेतलं. आता हे दोन्हीसुद्धा व्यवस्थित आपल्याला कडेकडेला एकदम व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हा शिल्लक राहिलेला कपडा आहे, तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला टक्स टाकायचा आहे. हे पहा, बघू शकता इथे अशा पद्धतीने हे पकडायचं आहे आणि इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही बाजू ह्या बाजूला अशा पद्धतीने, ते फक्त लक्षात ठेवा. आणि इकडची बाजू इकडच्या बाजूला, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. नाही लक्षात आलं तर असं चेक करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण नवीन असतो ते पटकन आपल्या लक्षात येत नाही. अशा पद्धतीने हे पकडायचं आहे. आता इथे आपल्याला टक्स मोजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं मार्किंग करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला अर्धा इंच हा आपला शिलाईमध्ये गेलेला असतो आणि हा आपला वरचा तयार असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अजून शिलाई करायचं आहे. आता मग आपल्याला अर्धा इंच हे पकडावं लागणार आहे खालच्या बाजू. ते धरून आपल्याला जिथपर्यंत हा टक्स देऊन संपलेला आहे तिथपर्यंत असं मार्किंग करून ठेवायचं आहे. तुम्ही सुद्धा घेताना परफेक्ट टक्स अशा पद्धतीने जो ब्लाऊज तुम्हाला बसतो तोच ब्लाऊज तुम्ही इथे घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, वरती होतं थोडासा, कधी कधी आपलं टोकसुद्धा तिथे येऊ शकतं, त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खाली मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मी आता केलं त्या पद्धतीने तुमचं कधीच तिथे चुकणार सुद्धा नाहीये. आता इथे काय करायचं, असा टेप ठेवायचा आहे. बघू शकता इथे संपला, तिथे असा टेप ठेवायचा आहे आणि इथे मार्किंग आहे तिथे बघू शकता 2.5 इंच भरला. असं तुम्ही सुद्धा मोजून घ्या, तुमचं कधीही ब्लाऊज तिथे चुकणार नाही आणि टक्स सुद्धा बसायला एकदम असा परफेक्ट बसणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूने हे असं ठेवून घेतलं आपण, 1.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. असं 1.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते हे पहा अशा पद्धतीने, आणि उभा आपण 2.5 इंचावरती मोजून घेतला तेच 2.5 इंच टाकायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे तुमचं कधी तिथे चुकणार सुद्धा नाहीये. हे पहा असं ठेवून घ्यायचं आहे बरोबर व्यवस्थित. 1.5 इंचावरती इकडच्या बाजूला मार्किंग करून घ्यायचं आहे हे पहा अशा पद्धतीने, आणि इकडच्या बाजूला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण की हे टक्स आपण मोजून घ्या, परफेक्ट बसतात ब्लाऊज एकदम. आता इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने हे पकडायचं आहे, एकसारखं आहे का ते सुद्धा आपण चेक करू शकतो. आता इथे सुद्धा पकडून घ्या अशा पद्धतीने, बघू शकता इथे म्हणजे दोन्ही सुद्धा आपलं एकसारखं आहे का अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता हे आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून सुरुवात करायची आहे. हे पहा बघू शकता इथे परत त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने घ्यायचं आहे फिरवून आपल्याला इथे हे पहा परत त्याच्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा हे सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. टक्स तुमचा एकदम असा व्यवस्थितच येऊन जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला एक डबल शिलाई द्यायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला एकदम सावकाश दाखवते, मला सुद्धा वाटतं तुमच्याकडून काही चुकायला नको. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे हे कधीही कट करायचं नाही, बऱ्याच वेळा काय होतं ते लक्षात येत नाही, तिथे टोक येऊन जाणार, तुमचं सपोर्ट असतो ते कटोरीचा, ते लक्षात घ्यायचं आहे. आता असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. बघू शकता इथे ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने पकडून. इथे सुद्धा अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे तयार झालं आपलं. आता इथे मधून जर आपल्याला टक्स टाकायचा असेल तर हे पहा अशा पद्धतीने कटोरी बघू शकता इथे तयार झाली. हे पहा अशा पद्धतीने आता इथे मधून आपल्याला टक्स टाकायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे, उलटी करून घ्यायची अशा पद्धतीने. ही सुद्धा बाजू अशा पद्धतीने आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. आता इथे मार्किंग करताना फक्त तुम्ही दोन्ही बाजूंना एकसारखं आलं पाहिजे आणि समान आलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कटोरी उलटी करून घेतली. आता इथे तुमचं 1.5 येऊ द्यात, 1.75 येऊ द्यात, 2 इंच आलं तरी सुद्धा चालेल.
आता टक्सवरती अवलंबून असतं, जर तुमचा उंच जर टक्स असेल कोणाचा 40च्या 42च्या पुढचा तर त्यांचं थोडंसं 2.75 वरती येणार, मग ह्या अंतरामध्ये थोडासा आपला फरक येणार आहे. ज्या साईजने कटोरी असते त्यानुसार इथे थोडासा तरी फरक पडणार आहे. त्यांनी काय करायचं आहे, 2 द्या 1.5 द्या, फक्त हे 1.5 आलं पाहिजे, हे 1.5 आलं पाहिजे. 2 देत असाल तर ही 2 तुमचं भरलं तर हे 2 देऊ शकता आणि हे सुद्धा 2 देऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे बघू शकता आपलं किती भरते, 2 भरते. इकडं सुद्धा बघू शकता आपण राईट आपलं 2 भरलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता, तुम्हाला हे दाखवते सुद्धा. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलं. हे पहा इथे आलेलं आहे, मार्किंग दाखवते. आणि ह्याचं हे पहा इथे आलेलं आहे, तिथून मोजलं मी, हे राईट माझं 2 भरलेलं आहे. हे पहा इथे सुद्धा माझं राईट हे 2 भरलं. आता इथे मार्किंग करून घेते. हे पहा इथे हे टोक मी कशा पद्धतीने ठेवले ते फक्त बघा. हे पहा इथे हे टोक माझं संपलेलं आहे, इकडच्या बाजूला नाही आहे, ते लक्षात घ्या तुम्ही सुद्धा. हे पहा इथे असं पकडा, म्हणजे तुमचं इथे किती सुद्धा भरू द्यात, समान भरलं पाहिजे दोन्ही सुद्धा बाजू, एवढं फक्त लक्षात घ्या. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, अशा पद्धतीने फक्त हे तुम्ही ठेवून घ्यायचं आहे. आता इथे असं मार्किंग करून घ्यायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. दोन्ही सुद्धा बाजूंना तेच मार्किंग तुम्ही करून घ्यायचं आहे, ह्या सुद्धा बाजूला सेम हेच मार्किंग ह्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. आहे थोडंसं टोक ह्यामध्ये शिलाईमध्ये फक्त सापडू द्यात. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे हे टोक आहे ना थोडंसं शिलाईमध्ये सापडू द्यात. इथे बघू शकता अशा पद्धतीने हे सापडलेलं आहे. आता ह्याच्यावरती डबल अजून एक शिलाई आपल्याला द्यायची आहे अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने हे सुद्धा तयार झाली, बघू शकता इथे. आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला डबल शिलाई, हे मार्किंग केलं त्याच पद्धतीने ह्याच्यावरती पण डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा आपण शिलाई करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे, म्हणजे तुमचं कुठे चुकणार सुद्धा नाहीये. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने आपली कटोरी इथे तयार झालेली आहे. मधून टक्स दिल्याच्या नंतर हे पहा अशा पद्धतीने तयार होते आणि बसायला आणखीन ती व्यवस्थित सुद्धा बसते. बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता ही सुद्धा तुम्ही बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला तिथे टोक सुद्धा दिसणार नाहीये आणि बसायला सुद्धा खोलगट भाग आणखीन तयार होतो. हा टक्स दिल्याच्या नंतर कशा पद्धतीने वाढवायचा आहे तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगितली, त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे. फक्त तुम्ही तयार कटोरी घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला ज्या पद्धतीने मी वाढवलं ती पद्धत तुम्ही तिथे वापरायची आहे. म्हणजे तुम्हाला हे जोडायला सुद्धा इकडची बाजू पुरणार आहे आणि व्यवस्थित सुद्धा ती तुमची तयार होणार आहे. आता हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे, त्यासाठी सर्वात आधी हे आपल्याला जोडून तयार करायचं आहे.
आता इथे आपल्याला बघू शकता हा ब्लाऊज पीसाचा कपडा आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ही आतली बाजू आहे आणि सुईची बाजू आहे. अस्तरचा कपडा ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे. बघू शकता इथे हे पहा, अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आणि हे आपल्याला पूर्ण व्यवस्थित कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि जेवढा शिल्लक कपडा असेल ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे जोडून आपण तयार केलं आणि शिल्लक राहिलेला कपडा सुद्धा इथे आपण कट करून घेतला, बघू शकता. आता इथे आपल्याला हे बघू शकता अशा पद्धतीने हे समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं तिथे उलट होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यायची असते. हे पहा, ही कटोरी आहे, ही कटोरी ह्या बाजूला ठेवून द्यायची आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि ही कटोरी आपल्याला ह्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे तुमचं तिथे उलट होणार नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता मी तुम्हाला जोडून सुद्धा दाखवणार आहे. बघू शकता ही अशा पद्धतीने ह्याच्यावरती उलटी ठेवून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. अशी इथून सुरुवात करायची आहे, एकदम सावकाशमध्ये जोडत आपल्याला ती घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने, त्यासाठी तुम्हाला मी एकदम सावकाशमध्ये दाखवलेलं आहे. बघू शकता ही परफेक्ट पुरलेली आहे. इथे पुन्हा एकदा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे ते आपली व्यवस्थित सुद्धा होऊन जाणार आहे. अशा पद्धतीने. आणि जर तुमच्या बऱ्याच वेळा काय होतं, धागे निघतात, इथे कडेला कडेला एक शिलाई मारून घेतली तरी चालेल, किंवा तुमची पिकोची मशीन असेल तर इथे एकदम कडेला तुम्ही पिको सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपली कटोरी जोडून तयार झाली, बघू शकता इथे दिसायला सुद्धा बघू शकता इथे व्यवस्थित सुद्धा दिसायला लागलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने बसायला सुद्धा एकदम अशी व्यवस्थित बसते. आता इथे दुसरी जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ठेवायची आहे, ह्याच्यावरती ही अशी उलटी ठेवून घ्यायची आहे. आता ही खालून जोडायला सुरुवात आपल्याला करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित ठेवून घ्या आणि खेचून लावायची नाही, एकदम सावकाशमध्ये. हे पहा, अशा पद्धतीने शिलाईमध्ये फक्त व्यवस्थित पकडायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता ते परफेक्ट पुरली सुद्धा आहे. आता ह्याच्यावरती अजून एक आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, सिल्की ब्लाऊज पीस असतो, लगेच फसकतो, त्याच्यासाठी हे आपल्याला डबल शिलाई आणि शिलाईमध्ये व्यवस्थित पकडा. बघू शकता हा सिल्की आहे, त्याच्यामुळे मला शिलाईमध्ये सुद्धा व्यवस्थित पकडावं लागणार आहे, जेणेकरून निघणार नाही ह्याची सुद्धा मला काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही शिलाईमध्ये इथे पकडायचं आहे. ही सुद्धा जोडून आपली तयार झाली, बघू शकता तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने जोडायची आहे. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी जोडून तुम्हाला दाखवणार आहे. ही काढलेली क्रॉसपट्टी आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने मी काढून घेतली. फक्त अर्धा इंच वरच्या बाजूला मी वाढवत असते. हे पहा, ही सुद्धा कापडावरची अशा पद्धतीने काढलेली आहे. इथे माझी शिलाई नसते बघा. मोठी साईज असेल तर मी 1 इंच वाढवत असते. मला मग काय करावं लागतं, इथे पण अर्धा इंच घ्यावं लागतं आणि इथे पण अर्धा इंच मला घ्यावं लागतं. त्या पद्धतीने मला करावं लागतं साईज जर जास्त मोठी असेल तर, आणि साईज जर मापात असेल, छोटी असेल तर मग मी अशा पद्धतीने काढत असते. बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आता ठेवताना हे समोरासमोर ठेवा अशा पद्धतीने, जेणेकरून तुमचं चुकणार नाही आहे तिथे. आता ही क्रॉसपट्टी बघू शकता, ही उंच बाजू असते, ह्या बाजूला असते, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे ठेवताना हे अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि ही उंच बाजू सर्वात आधी ब्लाऊज पीसाची ठेवून घ्या, म्हणजे अस्तरची त्यामध्ये कशी ठेवायची आहे ते तुमच्या लक्षात येईल. हे पहा, ही सुद्धा उंच बाजू अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायची आहे. बघू शकता ही उंच बाजू आणि ही उंच बाजू हुकलूक पट्टीच्या बाजूला असते, ते फक्त लक्षात घ्यायचं आहे. आता एक आपण जोडून तयार करूया. हे पहा अशा पद्धतीने. आता ही उंच बाजू ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता अशी ठेवायची आहे. आणि ही अस्तरचा कपडा, हे पहा ही उंच बाजू आहे, उंच बाजू उंच बाजूलाच आली पाहिजे, ते पण आपण लक्षात घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा तुम्ही शिलाईमध्ये बरोबर परफेक्ट अर्धा इंच तुम्ही पकडायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा, ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि एकदम व्यवस्थित आपल्याला सावकाशमध्ये शिलाई करायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा पकडून घ्यायचं आहे. म्हणजे हे अस्तरचा कपडा, हा ब्लाऊज पीसाचा कपडा आणि हा आपण कटोरीत तयार केलेला तो कपडा, तिन्ही सुद्धा व्यवस्थित आणि एकसारखं इथे तुम्हाला पकडायचं आहे, कमी जास्त होऊ देऊ नका. आता इथे बघा, हे पहा अशा पद्धतीने सुद्धा आपण चेक करू शकतो. अशा पद्धतीने आपलं शिलाईमध्ये व्यवस्थित पकडलेलं आहे का. हे पहा, आता ही बाजू ह्या बाजूला ठेवून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला अशी घडी करून घ्यायची आहे. बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे, बरोबर मधोमध ठेवून घ्यायचं आहे आणि हा कपडा म्हणजे हे टोक ह्या टोकावरती ठेवायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे, आणि असं पकडायचं आहे. आणि ही शिलाई मारलेली आहे का, हे पहा ह्याच्यावरती अर्धा इंचाची, त्याच्यावरतीच आपल्याला पुन्हा एकदा एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा ह्याच्यावरती इथून सुरुवात करा, व्यवस्थित सावकाश खेचून लावायची नाहीये. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतली. आता हा कपडा पूर्ण आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे सुईचा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे.
आणि शिल्लक राहिली तरी राहू द्या, घडी कशा पद्धतीने टाकायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. बऱ्याच वेळा क्रॉसपट्टी कशी काढायची ते सुद्धा माहीत नसतं, त्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे ती क्रॉसपट्टी सुद्धा आपल्याला परफेक्ट जोडायला पुरली पाहिजे. जेवढी घडी आहे ना तेवढी तुम्ही ते क्रॉसपट्टी वापरायची आहे. अशी शिल्लक राहिली तरी राहू देत, कट करता येते. जर कमी पडले तर मग जॉईंट द्यावा लागतो. फिटिंगच्या बाजूला तुमचा जॉईंट येणार, मग ते जॉईंट दिला तर तो फसकतो, त्यासाठी तुम्ही काळजी घ्यायची आहे. क्रॉसपट्टी काढताना घडी तुम्ही किती टाकता तेवढीच क्रॉसपट्टी काढायची आहे. बघू शकता ही अशा पद्धतीने आपण जोडून घेतली आणि दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसते. तर इथे आपल्याला दुसरी क्रॉसपट्टी जोडायची आहे. बघू शकता हे अशा पद्धतीने ठेवून घ्या. सोपी पद्धत सांगते तुम्हाला. हे अशी ठेवून घेतली, ही उंच बाजू आहे ते लक्षात घ्यायचं आहे. अस्तर आहे, ही सुद्धा उंच बाजू आहे, अशी ठेवून घ्या त्याच्या खाली. हे पहा बघू शकता त्याच्यावरती ही ब्लाऊज पीसाची क्रॉसपट्टी, म्हणजे लक्षात येईल तुमच्या व्यवस्थित. आता हे हुकलूक जोडतो आपण पट्टी ती बाजू हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. आता असं ठेवून आपल्याला बरोबर हे परफेक्ट हे पहा हे तिन्ही सुद्धा हे हे आणि हे असाचा कपडा असा पकडायचा आहे आणि बरोबर आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये पकडायचा आहे. त्याच पद्धतीने आता इथून आपण जोडायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाश खेचून लावू नका फक्त. अशा पद्धतीने आपण हे जोडून घ्यायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. जर अशी शिल्लक राहिली तर बऱ्याच वेळा काय होतं, आधीच आपण कट करून घेतो, त्या पद्धतीने कट करायची नाही. जेव्हा आपली तुमची शिलाई पूर्ण तयार होईल तेव्हा ती कट करायची आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही ठेवायचे जर शिल्लक राहिली तर. आता इथे अशीच ठेवणार आहे मी. आता इथून काय करायचं आहे, हे पहा थोडंसं अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे, मधोमध बरोबर असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे टोक ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने. आणि इथून आपल्याला शिलाई करायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये खेचून लावू नका, नाहीतर काय होईल, सिल्की कपडा असला आपण खेचून लावतो बऱ्याच वेळा त्या पद्धतीने होतं, गुड्या पडतात सगळ्या, त्याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. एकदम अशा हलक्या हाताने पकडायचे आहे फक्त, हे पहा अशा पद्धतीने फक्त हलक्या हाताने पकडायचे आहे. हलक्या हाताने पकडा, बरोबर शिलाई त्याच्यावरती बसते. हे पहा अशा पद्धतीने. आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सुईचं करून घ्यायचं आहे आणि जरी शिल्लक राहिली तर नंतर आपण ती कट करू शकतो. हे लक्षात ठेवा, फक्त आधीच कट करू नका, शिलाई झाल्याच्या नंतर ती तुम्ही कट करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही जोडून झाली. आता हा आपला कपडा शिल्लक राहिलेला आहे, आता हा आपण कट करू शकतो. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा बघू शकता. फक्त सरळ लाईनीमध्ये हे कट करा, ते लक्षात घ्या.
एकदम सरळ लाईनीमध्ये आपलं कट झालं पाहिजे, ह्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हुक पट्टी आणि लूक पट्टी जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्या. काढताना थोडीशी उंच काढा, कारण की खालच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी घडी करून घ्यावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. अशी ठेवून घ्यायची आहे आणि जोडताना हुक पट्टी असते ते वरून जोडतो, खालच्या बाजूला अशा पद्धतीने शिलाई करत असतो. आणि लूक पट्टी असते आपण हुकला अडकवण्यासाठी, ती पट्टी काय करतो आपण खालच्या बाजूने ह्या बाजूने जोडतो आणि वरच्या बाजूला काढतो, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जोडून घेतली. आता इकडच्या बाजूला एकदम कडेकडेला एक दापटीप टाकून घ्यायची आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण अशी शिलाई मारतो, जास्त असं अलीकडच्या बाजूला सुद्धा घ्यायचं नाहीये, व्यवस्थित शिलाईमध्ये पकडायचं आहे तुम्ही. आता इथे अशी घडी करून घ्यायची आहे पट्टीची आणि परत एकदा हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये हे पहा अशा पद्धतीने. आता इथे पूर्ण व्यवस्थित पॅक करून घ्या खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही दुसरी सुद्धा पट्टी आपल्याला ह्या बाजूने ठेवून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारून घेतली. आता ही वरच्या बाजूला आपल्याला काढायची आहे हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि इथे सुद्धा व्यवस्थित शिलाईमध्ये पकडा. आता इथे मी एवढं पकडलेलं आहे, बघू शकता तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने पकडा. बऱ्याच वेळा काय होतं आपण हुक लावतो, लावून लावून ते निघून जातं, त्याची सुद्धा आपण शिलाई करतानाच तुम्ही ती काळजी घ्यायची आहे. आता इथे थोडासा फोल्ड करायचा आहे. जर तुम्हाला डायरेक्टली जमणार नाही अशा पद्धतीने ठेवायला तर तुम्ही काय करायचं आहे, हे पहा अशी घडी करून घ्यायची आहे आणि डायरेक्टली इथे 3 नंबरची किंवा 4 नंबरची तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर अशा पद्धतीने ठेवून घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि इथे ठेवल्याच्या नंतर एक 5 नंबरची तुम्ही शिलाई मारायची आहे, म्हणजे आपण हुक लावतो दोरा तोडायची मग तिथे काही आपल्याला गरज नसते, ते लक्षात घ्यायचं आहे. 5 नंबरची शिलाई मारून घ्या इथे अशा पद्धतीने ठेवून हे पहा बघू शकता इथे, म्हणजे दोरा नाही तोडला तरी चालेल, हुक बरोबर त्यातून बसून जातं. हे पहा अशा पद्धतीने. आता हे वरचं थोडंसं शिल्लक आहे बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि खेचून लावू नका पट्टी, ते लक्षात घ्यायचं आहे. मग एक बाजू छोटी एक बाजू मोठी अशा पद्धतीने ते होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जोडून घ्यायची आहे, म्हणजे ती पट्टी दिसायला सुद्धा अशी व्यवस्थित दिसते.
आता ही दुसरी सुद्धा पट्टी व्यवस्थित झालेली आहे का ते आपण चेक करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे अशा पद्धतीने पकडून घेतलं तरी चालेल, बघितलं तरी. हे पहा अशा पद्धतीने. त्यासाठी लक्षात ठेवा, पट्टी जोडताना कधीही खेचून लावायची नाही. हे पहा, आता इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपलं हुक उचललं जातं, त्यासाठी समान सुद्धा तुमचं मार्किंग तिथे झालं पाहिजे. इथे अर्धा इंच वरच्या बाजूला सोडून द्यायचं आहे पायपिंगसाठी, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, हे पहा, हे टोक ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता हे टोक, ही लाईन आहे का मारलेली मार्किंगची, त्याच्यावरती असं ठेवून द्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे, बघू शकता. आता परत एकदा अशी घडी करून घ्यायची ह्या टोकावरती, इथे बघू शकता ह्याच्यावरती अशी घडी करून घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे मध्यभागी एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा ह्याच्या समोर केलं तरी चालेल, हे पहा असं पकडून, म्हणजे तुमचं काय होईल तिथे एकदम एकसारखं मार्किंग आणि समान मार्किंग त्यामध्ये होऊन जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला त्रिकोण त्रिकोण करायचे असतात, शिलाई मारून घ्यायची असते. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, किंवा तुम्ही हाताने जर बनवत असाल तर हाताने सुद्धा तयार करू शकता. इथे पूर्ण बंद करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे सर्वात आधी. हे पहा पूर्ण बंद करून घ्या तिथे, म्हणजे जेणेकरून निघणार नाहीये. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने, परत वरती हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. त्यासाठी इथे 5 नंबरची शिलाई मारली ना म्हणजे ते बरोबर होतं, मध्ये जागा राहते आपल्याला हुक अडकवण्यासाठी. अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूला अशा पद्धतीने बघू शकता इथे बरोबर आपलं झालेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, इथून एक शिलाई मारून घ्या, थोडीशी पॅक करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं बंद करून घ्या, थोडंसं पुढे यायचं आहे, परत अशा पद्धतीने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टी दिसायला सुद्धा खूप अशी व्यवस्थित दिसते. फक्त लक्षात घ्यायचं, एकदम पॅक करायचं आहे, वरती शिलाई मारत घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता, नेहमी लक्षात ठेवा 5 नंबरची शिलाई मारत, हे पहा तुमचं बरोबर त्यामध्ये हुक बसून जाणार आहे. म्हणजे आपण इथून काय करतो, अशी शिलाई घेतो, परत इकडे येतो, परत अशी घेतो, हा मधला गॅप जर राहतो ना त्याच्यामध्ये बरोबर 5 नंबरची जर तुम्ही इथे पूर्ण शिलाई दिली, हे पहा बरोबर तुमचं हुक त्यामध्ये बसून जाणार. अशा पद्धतीने आपण शिलाई मारतो, इथे मारत नाही, मग त्यासाठी 5 नंबरची शिलाई दिली ना ते बरोबर तुमचं इथे हुक लागलं जाणार आहे. हे पहा बघू शकता, म्हणजे दोरा आणि धागा तोडायची सुद्धा तुम्हाला तिथे कधी कधी गरज पडणार नाही. हे पहा बरोबर बसून जाते अशा पद्धतीने. धागा नाही तोडला तरी सुद्धा चालतो. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे.
इथे बघू शकता हे दोन्हीसुद्धा आपलं शिलाई करून तयार झालेलं आहे. पट्ट्यासुद्धा कशा पद्धतीने जोडायच्या आहे, क्रॉसपट्टी कशा पद्धतीने जोडायची आहे, कटोरीला टक्स आपल्याला कशा पद्धतीने द्यायचा आहे, ती बसायला सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने व्यवस्थित बसणार आहे, एकदम परफेक्ट. तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने शिलाई करायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे तुम्हाला दाखवलं सुद्धा. अशाच पद्धतीने शिलाईमध्ये सुद्धा तुम्ही पकडायचं आहे, म्हणजे तुम्हाला दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल आणि पटकन ते निघणार सुद्धा नाही, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.